संचलित जे मांडवगण वाचनालय आहे त्या वाचनालयामध्ये हा गणपती बसवलेला होता. जो गणपती बसवलेला आहे तो हुबेहूब जे इथलं जागृत देवस्थान आहे श्री सिद्धेश्वर, त्यांची जी मूर्ती आहे स्थापित मूर्ती, त्या मूर्तीच्या स्वरूपामध्ये गणपतीचं हे स्वरूप आलेलं आहे. तर आपण आता ते विसर्जनासाठी आलेलो आहे. आपण विसर्जन जी पण करणार आहे ना, तर ते श्री क्षेत्र मांडवगण जे मंदिर आहे सिद्धेश्वराचं त्याच ठिकाणी आपण आलेलो आहे. आता जे आपण विसर्जित करणार आहे ते कटाक्ष आणि वटाक्ष जी नदी आहे त्या ठिकाणी आपण आता विसर्जित करणार आहे. रात्रीचे साधारण एक 8:45 वाजलेले आहेत. आकाशामध्ये चंद्र पण चांगल्या प्रकारे दिसत आहे. पाहूया आता आपण आरती चालू करूया आता. चला आरती चालू करूया. घ्या आता करा आरती चालू करा. सुंदर असं वातावरण तयार आहे. चांगल्या प्रकारे विसर्जनाची तयारी चालू आहे. आता गणरायाला निरोप द्यायचा आहे. आणि दुसरा जो आहे तो नगरमधील सौ सविता भुतकर यांनी ते स्थापित केलेला गणपती आहे, तो पण इकडेच आणलेला विसर्जन करण्यासाठी. सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे. गणरायाला आता निरोप द्यायची तयारी चालू आहे. आता आरती होईल चालू. आरती करूया. चला आरती चालू करूया. करा, घ्या पुढे. सरा घे ताट, खाली बसून घे व्यवस्थित. हां, थोडं तिकडे त्या साईडला जा, क्रॉस जा असं, आणि सावकाश त्याला हात लावा. सुख करता दुःख करा वर्ता विधनाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठे झरके मर मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकंची गौरा तुझी गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमचे सेरा, हिरे जरित मुकुट शोभतो बरा, रुमझुमते नो पोरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व चंद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वर्ता विसर्जना, संकटी पावावी निर्माणी रक्षा सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पायी रूप तुझे.
प्रेमे आलिंगिन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव.
माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा
नयना बुधात्मभावा प्रभृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भज. हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सिद्धेश्वर महाराज की जय, मांडव्य ऋषी महाराज की जय, शंकर महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, हर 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 महादेव. आता आरतीची पूर्ण झालेली आहे. आता आता आपण ह्या कटाक्ष आणि वटाक्षची नदी आहे त्या तीरी आपण आलेलो आहे आणि त्याच ठिकाणी आपण आता गणपतीचं विसर्जन करणार आहे. तर पाहूया आता एक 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 पाहूया. एकदा आता पहा, गणरायाला आपल्याला आता निरोप द्यायचा आहे. एकदा डोळे भरून एकदा गणरायाला पाहूया आपण आणि पुढच्या वर्षी लवकर या या जय घोषाने आपण गणरायाला निरोप देणार आहे. ठेवूया. गणपती बाप्पा मोरया. आता एक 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 आपण वस्त्र काढून घेऊया आता. सुंदर असं रूप आहे, मनमोहक रूप आहे. आता गणरायाला आपल्याला निरोप द्यायचा आहे. ह्याच तीरावर देऊया आपण. अगोदर ह्या गणपतीचं रूप. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आता जो आपण जो स्थापित केला वाचनालयामध्ये जो गणपती आपण आता त्याचा आपण विसर्जित करूया.
नको, राहू द्या.
बघा ऋतू.
हम्म.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
हरि ओम गणपती बाप्पा.
किती?
इकडे घ्या. अशा प्रकारे गणेश विसर्जन झालेलं आहे, चांगल्या प्रकारे झालेलं आहे. 10 दिवस सिद्धेश्वर महाराज गणपतीच्या रूपामध्ये मांडवगण वाचनालयामध्ये स्थापित झालं होतं. आज त्याचं विसर्जन झालं. असंच सिद्धेश्वर महाराजांची कृपा आम्हा सगळ्यावर असू द्या. तसे शंकर महाराजांची कृपा पण आमच्यावर अशीच असू द्या आणि आमच्या हातून असंच वेळोवेळी चांगलं कार्य घडू द्या, हीच सिद्धेश्वर महाराज चरणी आमची विनवणी. जय शंकर.
जय शंकर.
स्टॉप नाही केलं. निर्मल्या टाक ना. निर्मल्या घे. थांबा ना. धुरी उद्या, धुरी उद्या. निर्मल्या घे रे तू. आणि इकडे लाईट दे, लाईट घे.
पिशवीत टाकले. मी टाकते ना.
थांब. घे. आता निर्मल्य पण टाकायचं आहे. एक मिनिट हा. ऋतू थांब सरा, खाली बस. तसं नको, खाली बस सरा. हा, बस. त्याच्याकडे थोडं दे. थोडं ऋतू तिच्याकडे, तर ऋतू तिच्याकडे थोडं दे. हा बस, तिथूनच टाक. हा बस, ऋतू तिला धर, ऋतू तिला पकड. हा ऋतू तिला पकडून राहू दे. हा, आता निर्मल्याचं पण झालेलं आहे. मनमोहक असं वातावरण सिद्धेश्वर महाराजांच्या कृपेने पावनभूमी आहे. साधारण 9 वाजलेले आहेत आता. असंच तुम्हाला वेळोवेळी वेगळ्या प्रकारचा असाच सिद्धेश्वर महाराजांचा व्हिडिओ घेण्यात येईल.